वसई पश्चिमेतील नवघर परिसरात गेल्या अनेक दशकांपासून शहर स्वच्छ ठेवणाऱ्या सुमारे चारशे पन्नास ते सहाशे कंत्राटी स्वच्छता कर्मचाऱ्यांचे भविष्य धोक्यात असल्याचे दिसून येत आहे. या कर्मचाऱ्यांनी माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांची भेट घेऊन नोकरीची सुरक्षितता आणि त्यांच्या हक्कांबद्दल चिंता व्यक्त केली आहे. रिलायबल एजन्सी आणि शिवम एंटरप्राइजेसमार्फत कामे करणारे अनेक कामगार गेल्या वीस ते पंचवीस वर्षांपासून सेवा देत आहेत, तरीही त्यांना कायमस्वरूपी करण्यात आलेले नाही. औद्योगिक न्यायालयाने दोन हजार अकरामध्ये महानगरपालिका सेवेत समाविष्ट करण्याचा आदेश दिला होता, परंतु प्रशासनाने अद्याप त्यांची अंमलबजावणी केलेली नाही.
नाही, माझ्याकडे आहेत ना काही ठेका कामगार आलेले आहेत, म्हणजे बऱ्यापैकी त्यांचं म्हणजे काय अमृत का कोण नवीन कॉन्ट्रॅक्टर नेतात, त्यांचं ते काय म्हणणं नाही. फक्त त्यांचं एवढंच आहे का जुन्या कॉन्ट्रॅक्टर आणि नवीन कॉन्ट्रॅक्टर यांना एकत्र समोरासमोर करून यांचं जे काय ॲरियर्स आहेत, म्हणजे अगोदर जे ग्रॅज्युएटी असेल, बोनस असेल, काय जे काय असेल ते, हां अजून नेमलाच नाही, मग तू जाऊन तिकडे दमदाटी करतो, मी नवीन मालक आहे तुझा, अमृतवाला कोणतरी. मी तुमच्याकडे एक चार लोक पाठवतो त्याची.
गीतेश गोपीनाथ घरत. आम्ही आमची समस्या एकच आहे की आता जो नवीन ठेकेदार आलेला आहे त्याच्या ठेक्या घेण्या अगोदर जी आमची जुनी काही आहे, म्हणजे दोन हजार अकरापासून पी एफ बी एफ काय लागलेला आहे, ई एस आय सी आहे, जे ग्रॅज्युटी बिज्युटी आहे ना, यांचे आमचे पैसे अदा करावे आणि त्यांनी यावं असा आमचा विरोध नाही आहे. पण त्याच्याकडे कुठलीच वर्क ऑर्डर नाही आहे. आम्ही त्याला विचारतो की वर्क ऑर्डर आहे का तुझ्याकडे, तो बोलतो नाही आहे, मला मिळेल मिळेल तो बोलतो. पण तो वारंवार येतो, आमच्याकडे माहिती मागतो की तुम्ही आम्हाला या गाडीची माहिती द्या, वॉर्डमध्ये फिरण्याची. तर त्याच्याकडे वर्क ऑर्डरच नाही, तर आम्ही कसं, त्यांनी महापालिकेमध्ये जायला पाहिजे ना, महापालिकेकडे मागायला पाहिजे, आमच्याकडे येऊन काय फायदा. आजपर्यंत आम्ही ज्या ठेक्यामध्ये आहेत त्या ठेक्याचेच आम्ही काम करतो ना, आम्ही जशी माहिती कशी देणार त्याला.
नेमका हा कोण ठेकेदार आहे आणि कंपनीचं नाव काय आहे आणि काय सांगितलं जात आहे,
अमृत अमृत एंटरप्राइज अमृत एंटरप्राइजेस त्या कंपनीचं नाव सांगितलं जाते. त्याचा मॅनेजर राकेश ऋतुवी करून येतो आणि तो आम्हाला सांगतात की आता आम्ही घेतलेलं आहे, आम्ही पाच तारखेपासून चालू करू काम, दहा तारखेपासून चालू करू, आम्हाला एरिया दाखवा, तुमच्याकडे किती आहे, सायकल किती आहेत, हातगाडी किती आहेत, गाड्या किती आहेत, असे प्रश्न विचारले जातात, कामगार किती आहेत.
काय सांग काय सांगितलं जातं तुम्हाला? मग तुम्ही याबाबत आपल्या ठेकेदाराला कळवले का?
नाही, आम्ही सांगितलं, आम्ही ठेकेदारांना आमच्या कळवलं नाही, ठेकेदार काहीच नाही बोललं, कारण आम त्यांच्याकडे पण अजून काही लेखी गेलेले नाही आहे, ठेकेदाराकडे लेखी काही गेले नाही.
ठेकेदाराकडून काय सांगितलं? तुमच्या ठेकेदाराचं नाव काय?
आमच्या ठेकेदारांचं नाव रिलायबल एजन्सी आहे.
जानेवारी दोन हजार पंचवीस पासून नवीन कामगार कंत्राटदार नियुक्ती करण्याच्या चर्चेमुळे या माजी कामगारांना त्यांच्या नोकऱ्या जाण्याची भीती वाटत आहे. हितेंद्र ठाकूर यांनी या प्रकरणाबाबत तातडीने महानगरपालिका आयुक्तांशी संवाद साधला. आयुक्तांनी स्पष्ट केले की सध्या कोणतीही नवीन निविदा जाहीर केलेली नाही. स्वच्छता कामगारांनी दीर्घकाळ सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांवर अन्याय करू नये आणि त्यांना थेट महानगरपालिकेत सामावून घ्यावे अशी मागणी केली आहे. प्रशासनाने लवकरच सकारात्मक निर्णय न घेतल्यास कामगारांनी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.